श्रीमन्महागणाधिपतये नमः श्रीसरस्वत्यये नमः ॐ नमो भगवते वासुदेवाय श्रीश्रीसद्गुरवे नमः श्रीगुरुदेवदत्तात्रेयाय नमः भूलोकसारं भुवनैकनाथम् नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये श्रीमद्भागवतमहापुराणे चतुर्थस्कन्धे अथ त्रयोदशोऽध्यायः ध्रुववंशास्य वर्णन् वा अङ्गराजस्य चरित्रम् सूत म्हणतात शौनका मुनींनी वर्णन केलेला ध्रुवाचा विष्णुपदावर आरूढ होण्याचा वृत्तांत ऐकून विदुराच्या हृदयात भगवान विष्णूंच्या भक्तीचा उद्रेक झाला आणि त्याने पुन्हा मैत्रियांना प्रश्न विचारण्यास आरंभ केला विदुराने विचारले भगवत परायण मुने हे प्रचेता कोण होते कोणाचे पुत्र होते कोणाच्या वंशामध्ये प्रसिद्ध होते आणि त्यांनी कुठे यज्ञ केला होता भगवंतांच्या दर्शनामुळे नारद परम भागवत आहेत असे मी मानतो त्यांनी ग्रंथाची निर्मिती करून श्रीहरींच्या पूजा पद्धतीरूप क्रियायोगाचा उपदेश केला आहे ज्यावेळी प्रचितागण स्वधर्माचे आचरण करता करता भगवान यज्ञेश्वरांची आराधना करीत होते त्यावेळी भक्त श्रेष्ठ नारदांनी ध्रुवाचे गुणगाण केले होते ब्रम्हण तेथे त्यांनी भगवंतांच्या ज्या ज्या लीलाकथांचे वर्णन केले होते ते संपूर्ण मला ऐकवा ते ऐकण्याची माझी इच्छा आहे म्हणाले महाराज ध्रुव वनात निघून गेल्यानंतर त्याचा पुत्र उत्कल याने आपल्या पित्याचे सार्वभौम वैभव आणि राजसिंहासन यांचा स्वीकार केला नाही तो जन्मापासूनच शांतचित्त आसक्ती शून्य आणि समदर्शी होता तसेच तो संपूर्ण लोकांना आपल्या आत्म्यामध्ये आणि आपल्या आत्म्याला संपूर्ण लोकांमध्ये व्याप्त असल्याचे पाहत असे त्याच्या अंतःकरणातील वासनारूप मळ अखंड योगाग्नीने भस्म झाला होता म्हणून तो आपल्या आत्म्याला विशुद्ध ज्ञानरूप आनंदमय आणि सर्वव्यापी पाहत होता त्यावेळी तो स्वरूपात लीन झाल्यामुळे त्याला आपल्या आत्म्याहून वेगळे असे काहीच दिसत नव्हते तो अज्ञानी लोकांना रस्त्यात मंद आगीप्रमाणे मूर्ख आंधळा बहिरा वेडा किंवा मुका वाटत होता परंतु वास्तविक तो तसा नव्हता म्हणून कुलातील ज्येष्ठांनी तसेच मंत्र्यांनी त्याला मूर्ख आणि वेडा समजून त्याचा लहान भाऊ ब्रह्मीपुत्र वत्सर त्याला राजा बनविले वत्सराची प्रिय पत्नी स्वरविथी हिला पुष्पारण तिग्मकेतू ईश ऊर्जा वसु आणि जय नावाचे सहा पुत्र झाले पुष्पारणाला प्रभा दिवस आणि दोषा रात्र नावाच्या दोन पत्न्या होत्या त्यापैकी प्रभेला प्रात्त सकाळ दुपार, आणि साय्य असे तीन पुत्र झाले दोषाला प्रदोष तिन्ही सांज निशित मध्यरात्र आणि व्युष्ट पहाट असे तीन पुत्र झाले व्युष्टाला पत्नी पुष्करणीपासून सर्व तेज सूर्य नावाचा पुत्र झाला त्यालाच आकुती नावाच्या पत्नीपासून चक्षू नावाचा पुत्र झाला चाक्षुष मन्वंतरामध्ये तोच मनू झाला चक्षु मनूची पत्नी नडवला हिला पुरु कुत्स त्रित द्युम्न सत्यवान ऋत व्रत अग्निष्टोम अतिरात्र प्रद्युम्न शिबी आणि उल्मुख असे बारा सत्वगुणी पुत्र झाले त्यापैकी उल्मुखाला पत्नी पुष्करणीपासून अंग सुमना ख्याती क्रतू अंगिरा आणि गय असे सहा पुत्र झाले अंगाची पत्नी सुनिथाने क्रूरकर्मा वेन याला जन्म दिला त्याच्या दुष्टपणामुळे उद्विग्न होऊन राजर्षी अंग नगर सोडून निघून गेला विदुरा मुनींनी रागाने वेणाला शाप दिला आणि त्यांच्या वाणीरूप वज्राने जेव्हा तो मरण पावला तेव्हा कोणीच राजा नसल्याने चोर दरोडेखोरांचा प्रजेला फार त्रास होऊ लागला हे पाहून त्यांनी वेणाच्या उजव्या हाताचे मंथन केले त्यापासून भगवान विष्णूंचा अंशावतार आदिसम्राट महाराज पृथू प्रगट झाला विदुराने विचारले ब्रह्मन महाराज अंगमुठाशील संपन्न सज्जन ब्राह्मण भक्त आणि महात्मा होता अशा अंगाला वेणासारखा दुष्ट पुत्र कसा झाला ज्यामुळे दुःखी होऊन त्याला नगर सोडावे लागले धर्मज्ञ मुनीश्वरांनी शापरूप ब्रह्मदंडाचा प्रयोग करावा असा राजदंड धारण करणाऱ्या वेणाचा तरी कोणता अपराध होता राजा आपला अंगी आठ लोकपालांचे तेज धारण करीत असतो म्हणून प्रजापालक राजाने काहीही पाप केले तरी सुद्धा प्रजेने त्याचा तिरस्कार करू नये म्हण आपण भूत भविष्य काळातील गोष्टी जाणणाऱ्यांमध्ये सर्वश्रेष्ठ आहात म्हणून आपण श्रद्धाळू भक्त अशा मला सुनीचा पुत्र वेद याची सर्व कृत्ये सांगावीत मैत्रे म्हणतात विदुरा एकदा राजर्षी अंगाने अश्वमेध महायज्ञ केला तेव्हा वेदज्ञ ब्राह्मणांनी आवाहन करूनही त्या यज्ञात आपला भाग घेण्यासाठी देव आले नाहीत तेव्हा ऋत्विज आश्चर्यचकित होऊन यजमान अंगाला म्हणाले राजन आम्ही तिच्या रूपाने जे घृत इत्यादी पदार्थ हवन करीत आहोत त्याचा देव स्वीकार करीत नाहीत राजा आपली होमसामुग्री दूषित नाही कारण आपण ती मोठ्या श्रद्धेने जमविली आहे तसेच कोणत्याही प्रकारे बलहीन नाहीत कारण त्यांचा प्रयोग करणारे यज्ञ करणाऱ्याला आवश्यक अशा सर्व नियमांचे पूर्णपणे पालन करीत आहेत या यज्ञात देवांचा जरासाही अपराध झाल्याचे आम्हाला दिसत नाही असे असताना कर्माध्यक्ष देव स्वतःचा भाग काबरे घेत नाहीत मैत्रे म्हणतात ऋत्वजांचे म्हणणे ऐकल्यानंतर फार वाईट वाटले त्याने याजकांच्या संमतीने मौन सोडून सदस्यांना विचारले सदस्य हो आवाहन करूनही देव यज्ञात का येत नाहीत आणि आहुती ग्रहण का करीत नाहीत माझ्याकडून असा कोणता अपराध घडला आहे हे आपण मला सांगावे सदस्य म्हणाले राजन या जन्मी आपल्याकडून कोणतेही पाप घडलेले नाही पण पूर्वजन्मीचे काही पाप अवश्य असावे त्यामुळे आपण सर्व गुणसंपन्न असूनही निपुत्री आहात आपले कल्याण असो प्रथम आपलं आपण सुपुत्र होण्यासाठी काही उपाय करावा आपण जर पुत्र कामनीच्या इच्छेने यज्ञ केलात तर भगवान यज्ञेश्वर आपल्याला अवश्य पुत्र देतील जर संतानासाठी साक्षात यज्ञपुरुष श्रीहरींना आवाहन केले तर देव आपणहून आपापल्या यज्ञभाग ग्रहण करतील भक्त जी जी इच्छा करतो ती ती श्रीहरी त्याला देतात त्यांची ज्या प्रकारे आराधना केली जाते त्याप्रमाणे उपासकाला फळसुद्धा मिळते ते सांगून राजा अंगाला पुत्रप्राप्ती होण्यासाठी ऋत्विजांनी शिपीविष्ट नामक श्रीविष्णूंना पुरोडाश समर्पण केला अग्नीमध्ये आहुती देताच अग्निकुंडातून सोन्याचा हार आणि शुभ्र वस्त्रांनी विभूषित एक पुरुष प्रगट झाला त्याने एक सुवर्णपात्रात सिद्ध झालेली खीर घेतलेली होती बुद्धी राजा अंगाने याजकांच्या अनुमतीने आपल्या उंजळीत ती खीर घेतली आणि स्वतः तिचा वास घेऊन आनंदाने आपल्या पत्नीला दिले पुत्र नसलेल्या राणीने ती पुत्रप्रदायीनी खीर खाऊन आपल्या पतीच्या सहवासाने गर्भधारण केला त्यामुळे यथासमय तिला एक पुत्र झाला तो बालक बाल्यावस्थेपासूनच अधर्माच्या वंशात उत्पन्न झालेल्या आपल्या आजोबांच्या मृत्यूच्या वळणावर गेला होता सुनीता मृत्यूचीच कन्या होती म्हणून तोही अधार्मिकच झाला तो, तो दुष्टपुत्र धनुष्यावर बाण चढवून वना जात असे आणि व्याधाप्रमाणे बिचाऱ्या पशूंची हत्या करीत असे त्याला पाहताच लोक वेण आला वेन आला असे म्हणून ओरडत असत तो असा क्रूर आणि निर्दय होता की मैदानात खेळताना आपल्या बरोबरीच्या मुलांना तो पशुप्रमाणे निर्दयपणे मारित असे वेनाची अशी दुष्ट प्रवृत्ती पाहून महाराज अंगाने त्याला विविध प्रकारे सुधारण्याचा प्रयत्न केला परंतु तो त्याला सन्मार्गावर आणू न शकल्याने त्याला फार दुःख झाले तो मनात म्हणू लागला ज्या ग्रस्तांना पुत्र नाही त्यांनी निश्चितपणे पूर्वजन्मी श्रीहरींची आराधना केली असली पाहिजे म्हणूनच त्यांना कुपुत्राच्या दुसऱ्यांनी होणारे असह्य क्लेश सहन करावे लागत नाहीत ज्याच्या करणीमुळे माता पित्याचे सर्व यश धुळीला मिळते अधर्माचा भागीदार व्हावे लागते सगळ्यांकडून विरोध सहन करावा लागतो कधीही न संपणारी चिंता लागून राहते आणि घरही दुःखदायी होते अशा आत्म्याचे मोहबंद असणाऱ्या फक्त नावाच्या संतानासाठी कोणता शहाणा पुरुष लालचावेल मी तर सुपुत्रापेक्षा कुपुत्रालाच चांगला समजतो कारण सुपुत्राला सोडताना फार क्लेश होतात कुपुत्र घराचा नरक बनवितो म्हणून त्याच्यापासून सहज सुटका होते अशा प्रकारे विचार करता करता महाराज अंगाला रात्री झोप आली नाही त्याचे चित्त घराला कंटाळले आले तो मध्यरात्री उठला आणि गाड झोपलेल्या वेनाच्या आईला सोडून कोणालाही कळू न देता ऐश्वर्याने भरलेल्या राजमहालातून बाहेर पडून वनात गेला महाराज विरक्त होऊन घरातून निघून गेले हे समजल्यानंतर सर्व प्रजाजन पुरोहित मंत्री सुरुदगण आदी अत्यंत शोकाकुल होऊन पृथ्वीवर सगळीकडे त्यांचा शोध घेऊ लागले जसे योगाचे रहस्य न जाणणारे पुरुष आपल्या हृदयात लपलेल्या भगवंतांचा बाहेर शोध घेतात हे विधुरा जेव्हा त्यांना आपल्या स्वामींचा कुठेच शोध लागला नाही तेव्हा ते निराश होऊन नगरात परतले आणि तेथे जे मुनीजन एकत्रित झाले होते त्यांना त्यांनी प्रणाम करून भरल्या नेत्रांनी महाराज न सापडल्याचा सा वृत्तांत सांगितला अध्याय तेरावा समाप्त इथे श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संविता या चतुर्थस्कंदे यदक्षरपदभ्रष्टं मात्रा हीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायणो नमोऽस्तु मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत्कृतं तु मया कर्म परिपूर्णं तदस्तु मे भवे भवे यथा भक्तिः पादयुस्तवजायते तथा कुरुष्व देवेश नाथस्त्वं नूयतः प्रभो नाम सङ्कीर्तनं यस्य सर्वपापप्रणाशनं प्रणामो दुःखशमनस्तं नमामि हरिं परम् सदा अन्तरी से नाम तुझे जे दे मला सत्यकर्तव्यमाजे तु जाथोरकृपे पयो दूरमाया क्षमाकर् श्री श्रीसद्गुरुराया हृदयान्तरी गुरुमाऊली श्रीगुरुमाौली वरदहस्यधर मम श्री गुरु तव प्रेमलाभो जन्म जन्मान्तरी उद्धारावे सद्गुरु ऋषि केशमेवाग्मनःकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभु क्लिन्न श्रीसद्गुरुचरणारविन्दार्पणमस्तु